maratha साम्राज्याची दुसरी राजधानी आणि महाराष्ट्राची शान असलेला दुर्गदुर्गेश्वर रायगड किल्ला हा समुद्र सपाटीपासून तेराशे पन्नास मीटर उंचीवर आहे. रायगड किल्ला हा दख्खनच्या पठारावरील सर्वात मजबूत किल्ल्यांपैकी एक असून या रायगड किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला तीन मार्ग आहेत. पहिला तर आहे चित्त दरवाजा, दुसरा नाणे दरवाजा आणि तिसरा रोपवे. या मार्गाने तुम्ही रायगड किल्ल्यावर जाऊ शकता. रायगडाचा माथा राजधानी बनवण्यास सोयीचा आणि पुरेसा आहे. त्याचबरोबर शत्रूला अवघड वाटणाऱ्या ठिकाणांपैकी हे एक असे ठिकाण आहे जे शत्रूला कठीण वाटते आणि सागरी दळणावळणासाठीही हे ठिकाण अगदी जवळ आहे. त्यामुळे chatrapati शिवाजी महाराजांनी राजधानी म्हणून या गडाची निवड केली. शिवरायांचा राज्याभिषेक देखील रायगड किल्ल्यावर झालेला होता आणि पूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या youtube चॅनल ट्रेक गिल्स यावर टाकलेला आहे, तर येथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.